हाय एव्हरीवन, कशा आहात सर्वजण? जय भीम, नमो बुद्धाय. मी आरती सरदार, माझ्या आरती 7YT या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मी शेगावमध्ये तीन पुतळा परिषदमध्ये आली आहे. इथलं बुद्ध विहार खूप छान आहे. हा video मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर video पूर्ण बघसाल. खूप छान बुद्ध विहार आहे हे. तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे, तर video पूर्ण बघा. सक्षम बाबा किती छान गाणं म्हणत आहे, खूप छान वाटत आहे त्याला, खूप मस्ती करत आहे. आयु, गाणं म्हण, जय भीम म्हण सर्वांना.
जय भीम.
नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय.
या हाताने या.
या हातांनी हा.
आपल्या बाबासाहेब केलं.
कोणी नाही केलं भलं व माय भीमानं केलं. खूप छान गाणं म्हणते सक्षम. तीन पुतळा परिषद नागझरी रोड वर आहे हे. लाइटिंग वगैरे खूप छान डेकोरेट, खूप छान. हे काय व? बुद्ध विहार. हे काय बाबा? सक्षम बाबा किती छान गाणं म्हणत आहे, खूप छान वाटत आहे त्याला, खूप मस्ती करत आहे. आयु, गाणं म्हण, जय भीम म्हण सर्वांना.
जय भीम.
नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय.
या हाताने या.
या हातांनी हा.
बाबासाहेब केलं आपला बाबा साहेब केलं होतं.
कोणी नाही केलं भलं माय भीमानं केलं. खूप छान गाणं म्हणते सक्षम. नको, शांत बस. आयु. इथं लहान मुलं अभ्यास करतात लायब्ररीमध्ये. इकडून दिसत नाहीये, तिकडून जाते मी.